नमस्कार, मी केशर भुतेकर आहे. तर आता आम्ही बहिणी बहिणीचा आहोत, तर एक भारूड म्हणत आहोत. आवडलं तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. नंतर सुरू.
बायको मिळाली तुला साखर मधाची, साखर मधाची,
आठवण ठेव रे बाळा आईच्या दुधाची, आठवण ठेव रे बाळा आईच्या दुधाची.
हो हो हो. मांडीवर घेऊन माकली तुझी टाळू,
मांडीवर घेऊन माकली तुझी टाळू,
अनाई बापाच्या जीवाला नका जाळू, आई
बापाच्या जीवाला
नको
जाळू.
बायको
मिळाली तुला साखर मधाची, मधाची, आठवण ठेव रे बाळा आईच्या दुधाची, आठवण ठेव रे बाळा आईच्या दुधाची.
साखर हो हो हो. मांडीवर घेऊन माकली तुझी
टाळू,
मांडीवर घेऊन माकली तुझी
टाळू,
आई बापाला नको धाडू वृद्ध आश्रमा, आई बापाला नको धाडू वृद्ध आश्रमा. बायको
मिळाली तुला साखर मधाची, बायको मिळाली तुला साखर मधाची, आठवण ठेव रे बाळा आईच्या दुधाची, आठवण ठेव रे बाळा आईच्या दुधाची.
हो हो हो. पदराची झोळी करून दिला तुला झोका, पदराची झोळी करून दिला तुला झोका, आई बापाला म्हातारपणी नको देऊ धोका, आई बापाला
म्हातारपणी नको देऊ धोका.
बायको
मिळाली तुला साखर मधाची, बायको मिळाली तुला मधाची, आठवण ठेव रे बाळा आईच्या दुधाची, आठवण ठेव रे बाळा आईच्या दुधाची.
बायको साखर हो हो हो. तुका म्हणे एका जनार्दनी पुत्र पाहिजे एक,
का म्हणे खा जनार्दनी पुत्र पाहिजे एक.
आणि भक्त
पुंडलिका सारखा हवे लेख. भक्त पुंडलिका सारखे द्यावे लेख. बायको मिळाली तुला साखर मधाचे, बायको मिळाली तुला साखर मधाचे, आठवण ठेव रे बाळा आईच्या दुधाचे, आठवण ठेव रे बाळा आईच्या दुधाचे. हो हो. विठ्ठल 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 विठ्ठल. धन्यवाद.